नमस्कार मंडळी, मराठवाडा केसरी मैदान बीड या ठिकाणी होत आहे. या मैदानामध्ये प्रेक्षकांच्या मनातील जोडी बकासुर आणि सर्जा ही जोडी मित्रांनो पळालेली आहे. तर मित्रांनो, ते कोणत्या गटामध्ये पळाले आणि गाडीचं काय झालं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, मराठवाडा केसरी मैदानामध्ये बकासुर आणि सर्जा ही प्रेक्षकांच्या मनातील जोडी मित्रांनो या मैदानामध्ये गट क्रमांक 5मध्ये पळालेली आहे. आणि मित्रांनो, सुंदर अशा रीतीने पळ दाखवून ही गाडीने मित्रांनो सुट्टा निकाल घेऊन गट पास केलेला आहे आणि सेमीफायनलसाठी ही गाडी मित्रांनो पास झालेली आहे. सेमीफायनलमध्ये आता पाहूया ही जोडी आपली कशा पद्धतीने आपला पळ दाखवते. मित्रांनो, गटाला गाडी सुंदर असा पळ लागलेला आहे, सुंदर गाडीला स्पीडही लागलेला आहे आणि या जोडीने याआधीही मित्रांनो प्रथम क्रमांक कडच्या तासातून पळून केलेला आहे, आपल्याला माहीत आहे. त्यामुळं या गाडीला टॉपचं स्पीड लागत असताना तेच पद्धतीचं स्पीड आत्ता गटाला देखील लागलेलं आहे. मित्रांनो, पाहूया आता सेमीफायनलला काय होतं आहे ते. नक्कीच ही जोडी गुलाल घेईल याची अपेक्षा आपल्याला आहे. मित्रांनो, थोडंफार मित्रांनो मैदानाला वेळ जात आहे, कारण 3 फेऱ्याचं मैदान त्या ठिकाणी जास्त प्रमाण होत नसल्यामुळे थोडीशी अडचण येत आहे. तेथील रिंगेमध्ये पळणारी बैलं जास्त वेळ मित्रांनो तासावरती उभी राहत नाहीत, त्याच्यामुळे थोडेफार अडचणी या मैदानामध्ये येत आहेत. नक्कीच थोडासा वेळ होईल, पण मैदान मित्रांनो 100% पूर्ण होईल. पाहूया आता ही आपली आवडती जोडी बकासुर आणि सर्जा कशा पद्धतीने पुढील 2 फेऱ्यांमध्ये पळत आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.